पुण्यामधील साने गुरुजी मित्र मंडळानं यंदा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. साडेचार फुटांची गणरायाची मूर्ती आणि त्यामागे उभारलेली महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती ही गणेश भक्तांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. साने गुरुजी मंडळाच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी सुद्धा केली. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
पुण्यातील saneguruji mitramandal, ज्या मंडळाला जवळपास शहाऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, त्या मंडळात मी आलोय आणि आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे त्याचं हुबहू प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. खूप सुंदर असा हा संपूर्ण देखावा. खरं तर पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांकडून सुंदर सुंदर देखावे, वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती उभारले जातात आणि त्यात साने गुरुजी गेले पाच सात वर्ष सुंदर सुंदर वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती उभारलं जातं. यंदा कोल्हापूरची महालक्ष्मी अ, मंदिराची पूर्ण प्रतिकृती उभारली आहे. खूप सुंदर आहे. खरं तर खूप भाविक या ठिकाणी येत आहेत, खूप गर्दी आहे. माझ्यासोबत सध्या अध्यक्ष आहेत. पहिले तर अध्यक्ष, खूप सुंदर मंडळाच्या म्हणजे किती वर्ष होत आहेत आणि काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे खूप लोक येत आहेत, कौतुक करतायत.
शहाऐंशी वर्ष सानेगुरुजी तरुण मंडळाला झाली आहेत आणि इथं येणाऱ्या प्रत्येक गणेश भक्ताची ही भावना आहे की कोल्हापूर अवतरलंय असं लोक म्हणतात, कारण आपण पाहतोय की कोल्हापूरची हुबेहूब प्रतिकृती आमचे आर्टिस्ट nitesh kumar यांनी या ठिकाणी साकारली आहे. जवळजवळ तीन महिने आम्ही या सगळ्या देखाव्याचं काम अ, चालू ठेवलं होतं. जून महिन्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष कोल्हापूरला जाऊन आलो, पाहणी केली आणि त्यानंतर कामाला सुरुवात केली. आणि आज आपण पाहतोय की अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये इथं आल्यानंतर प्रत्येक भाविक हा गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय, अंबाबाईचं दर्शन घेतोय आणि अंबाबाईच्या पाया पडताना असं म्हणतोय की आम्ही कोल्हापूरला आल्यासारखं आम्हाला या ठिकाणी समाधान वाटतंय.
हजारो भाविक फक्त पुण्यातूनच नाही तर इतर शहरातून, इतर राज्यातून पुण्यात बाप्पांच्या दर्शनासाठी येत आहेत. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी miky ghai, ABP Majha.